का रुक्मिण चढली आहे वरती झाडावर. अंध असलं म्हणून काय झालंय हो का, पाणी तर सगळ्यांनाच लागतं ना.
दमान भाऊ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका Vlog मध्ये स्वागत आहे. आज 9वा दिवस आहे, आणखीन पाणी आमच्याकडे आलं नाही. मी काल आंघोळ केली पण आज नाही आणखीन केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आज शक्यतो लाईट येण्याची शक्यता आहे, माहीत नाही का, पण असं वाटतं की लाईट येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळ सकाळ तर अशी मज्जा झाली, सगळीकडे लाईट आली नॉर्मली, पण नॉर्मल लाईट आली. मग पप्पा मम्मीला पाहायचं करेना, पप्पा गेला गाडीवर खाली, मोटर चालू केली, मम्मी इथनं ते तिकडे गेली, शंभर तिकडे दाबला, नंतर ना मोटर चालूच नाही झाली. बाण गाई तिथं त्याच्यात लपलं. चला आपण बघू काय करतोय, काय करताय का?
तू चॅलेंज लावलाय ना
चॅलेंज.
चॅलेंज लावलं, तुम्ही इथं बसलाय, पण सकाळी 7ला यायचं होतं येडींनो.
मग.
नाही.
ए बा, मी येऊन आलो, येऊन बसले.
गाई तर उठली नव्हती, आत्ता उठले गाई.
मी तर कधीच उठून
हो बसले कुठे टाकीमध्ये. चला या बाहेर.
माव नाही. आता किती वाजलेत?
आता ना वाजले असतील, 10 वाजले असतील. चला या या दोघी.
आम्ही ये उशिरा आलोय, 9:45.
नाही.
ती याच्या 9:45 आम्ही येणार.
ए पोरे, मी झोपले असणार मला.
9:45ला येणार. 12 तास की 24 तास आहे? 12 तास करणार का? आतमध्ये थांबणार का नक्की?
नाही, 24. हा.
बघा रुक्मी मला म्हणते तू टाकीत बस दिवसभर.
कशाला?
काय करायचं विचार रुक्मीला.
डबा पण ठेवू तिथं आणि काढ घागर तशी सगळा दे.
माझ्या पायाला लागलं मम्मी.
चल जेवायला, जेवायला चल.
हो जेवायला काय केलंय?
हा, लगेच जेवायला. भाजी गरगटा पण आहे, सुकी पण आहे.
तुम्ही बाहेर आलेले आहात, झालं.
नाही, सामान बाहेर ये.
भाऊ माझं पण
तू येणार ना नंतर ना, पण तुझ्यासाठी दादा हवी.
हा.
दे
खरं तुम्ही करणार काय आहे तिथं बसून?
बायाची वही पाई.
भाऊ काय पडलं?
ए भाऊ, मम्मीला दप्तर, भाऊ मम्मीना दप्तर होती भाऊ.
ये ये बाहेर, बाहेर ये. हा ये बाहेर, ये ये बाहेर, ये बाहेर.
भाऊ मम्मीना दप्तर होती ना.
ए भाऊ, माझ्याकडे लय भारी खेळ आहे.
काय आहे?
आमच्याकडे काय खेळ की सायकल हे आते की
नाही, तू आत ये भाऊ.
मी चॅलेंज नाही, तुम्ही दोघे चॅलेंज लावले ना.
बर.
नाही भाऊ, तू येऊ यायचं, आपण 14 पण उद्या बसायचं बाया ताट म्हणून. मग तुम्ही दोघं हाय.
हा
चला आता तुम्ही दोघे, चला दोघे मग. ओके.
हा, उद्या रविवारी तुम्ही दोघं झोपाय बसायचं.
Vlog साठी कुठे चढले?
अगं ताय,
झाडा पडले, चढले
ए ताय, आम्ही स्वच्छ इथं ना ग.
वरून काढणार म्हणते.
काय?
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे नवीन एका चॅलेंज मध्ये स्वागत आहे. मित्रांनो आता इथं या दोघे आहेत चॅलेंज करतात आणि रुक्मी त्या चॅलेंजचा व्हिडिओ शूट करण्यासाठी वरती गेले माकडासारखी. ये खाली मम्मी खावेल. ड्रोन नाही हो, त्यामुळे ते ड्रोन आहे आमचा वरती गेलेला. ते मोटर चालू झालं त्यांची, म्हणून तिथनं पाणी आणते मम्मी.
मित्रांनो, तिकडे मोटर चालू झालेली आहे, त्यामुळे मी ही घेऊन आलोय पाणी. मी पण भरायला लागलोय पाणी.
दमान भाऊ, लागलं तर नाही ना? आ.
हो का मित्रांनो, हो का, ही भरलंय हो डोक्यावर आणून. मी कसं काय पैसे 50 रुपये देणार सांग? तुम्ही जिंकलं नाही, काय नाही, काय नाही, आणि मम्मी पप्पानेच तुम्हाला बाहेर काढायला लावलं. माझी काय चूक आहे काय या?
मग आजच तर आम्ही जिंकलो त्या उभरायचं, झोपायचं, परत बसायचं.
ते जिंकलं तर काय झालं? ते ते या चॅलेंजमधलं चॅलेंज होतं का? चला चला, दोघी पण बाहेर चला, चला दोघी बाहेर.
गाय पहिल्यांदा जातो.
नाही, दोघी पण या आता. येड्यात नका करू, या आता बाहेर, या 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 आता. उपयोग नाही थांबून पण. झालं चॅलेंज असं पण संपलं, थांबलं तर उपयोग होत नाही. निघला गाई, निघ बाहेर बाहेर आता, काय नाही, उपयोग नाही.
मित्रांनो, मी कानवलं करते, म्हणजे करंजा करत आहे. मी लाटते आणि मम्मी कानवलं करते. बघा, इथं मी इथं लाटते आणि मम्मी तिकडं कानवलं ती बनवते.
हा Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि तुम्ही चॅलेंज बघितला नसेल तर चॅलेंज बघा, कारण की त्याच दिवशीचा हा Vlog आहे. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.